नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I coaching by Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी आज परत तुमच्यासाठी आणलेले मित्रांनो दक्षिण पूर्व मध्य रेल्वे म्हणजेच का साऊथ ईस्ट सेंट्रल रेल्वे या ठिकाणी निघालेल्या अप्रेंटिसशिप या जाहिरातीसोबत. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला याविषयी संपूर्ण माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, ही जी काय जाहिरात आहे ती आहे मित्रांनो साऊथ ईस्ट सेंट्रल रेल्वे या ठिकाणची नागपूर डिव्हिजनमधली या ठिकाणी अप्रेंटिसशिप पदाकरिता या ठिकाणी भरण्यासाठी दिनांक आठ चार चोवीसला या ठिकाणी एक जाहिरात आलेली आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये बघा, जे काही आपले I T I candidate आहेत त्यांना जवळपास दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या वर्षाकरता अप्रेंटिसशिप पदाकरिता या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म मागवण्यात येत आहेत मित्रांनो. तर चला तर मग जाणून घेऊया. आता हे बघा, हे जे काही ॲप्लिकेशन फॉर्म भरणार आहे मित्रांनो तर ते या टोटल ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यात येणार आहेत मित्रांनो. जे की आपली apprenticeship India dot G O V dot in ही जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला जे काही प्रशिक्षणार्थी आहे ते दहा चार दोन हजार चोवीस ते नऊ पाच दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्हाला हा फॉर्म ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये जर बघितलं तर नागपूर डिव्हिजनचा याचा जर विचार केला आपण या ठिकाणी नागपूर डिव्हिजनमध्ये काही या या प्रकारचे ट्रेड आहेत मित्रांनो या ठिकाणी. तर बघा, या ट्रेडनुसार जाणून घेऊया आपण. तर सुरुवातीला ट्रेड आहे फिटर आहे मित्रांनो. तर फिटर ट्रेडसाठी बघा नागपूर डिव्हिजनमध्ये ओपन कॅटेगरीसाठी छत्तीस जागे आहेत या ठिकाणी, एस सीसाठी चौदा, एस टीसाठी सात, ओ बी सीसाठी चोवीस, ई डब्ल्यू एससाठी नऊ आणि टोटल असे नव्वद जागे भरण्यासाठी या ठिकाणी फिटर कॅन्डिडेट करून अर्ज मागविण्यात येत आहेत मित्रांनो. त्यानंतर कार्पेंटर ट्रेड आहे, याच्यामध्ये ओपनसाठी बारा, एस सीसाठी पाच, एस टीसाठी दोन, ओ बी सीसाठी आठ, ई डब्ल्यू एससाठी तीन आणि टोटल असे तीस जागा या ठिकाणी भरण्यासाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो वेल्डर. वेल्डरमध्ये बघा ओपनसाठी आठ, एस सीसाठी सहा, एस टीसाठी एक, ओ बी सीसाठी पाच, ई डब्ल्यू एससाठी दोन असे टोटल एकोणीस जागा या ठिकाणी भरण्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म मागवण्यात येत आहेत मित्रांनो. मित्रांनो, ही जी काय जाहिरात आहे आपल्या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. सध्या तरी मित्रांनो आपण फक्त ट्रेड बघूया. त्याच्यानंतर कोपा ट्रेड आहे, इलेक्ट्रिशियन ट्रेड आहे. कोपा ट्रेडमध्ये मित्रांनो एकशे चौदा जागे भरण्यासाठी येत आहेत. इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये एकशे जर टोटल कॅटेगरीचा विचार केला तर एकशे पंच्याऐंशी जागे भरण्यासाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म मागवण्यात येत आहे मित्रांनो. जे का स्टेनोग्राफर आहे इंग्लिशमधला, त्याच्यामध्ये बघा एकोणीस जागे या ठिकाणी कास्टनुसार भरण्यासाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म मागवण्यात येत आहे. त्यानंतर प्लंबर आहे, प्लंबरसाठी चोवीस जागे आहेत. पेंटर आहेत, पेंटरसाठी चाळीस जागे, वायरमॅनसाठी साठ जागा, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकसाठी बारा, डिझेल मेकॅनिकसाठी नव्वद. त्याच्यानंतर बघा ट्रिमर जो काय ट्रेड आहे त्याच्यासाठी दोन जागे या ठिकाणी आहेत मित्रांनो. मशिनिस्ट ट्रेडसाठी बावीस जागे या ठिकाणी आहेत. त्यानंतर जर बघितलं तर आपण टर्नर ट्रेडसाठी दहा जागे आणि डेंटल लॅबोरेटरी टेक्निशियन जो आहे त्याच्यासाठी एक जागा जी की ओपन कॅटेगरीसाठी या ठिकाणी आहे मित्रांनो.
त्यानंतर जर बघितलं तर आपण या ठिकाणी हॉस्पिटल मॅनेजमेंट टेक्निशियनसाठी मित्रांनो दोन जागे आहेत या ठिकाणी. हेल्थ अँड सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी दोन जागे, गॅस कटरसाठी सात जागे, स्टेनोग्राफरसाठी आठ जागे, त्याच्यानंतर केबल जनरेटरसाठी दहा जागे या ठिकाणी भरण्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी मागवण्यात येत आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा डिजिटल फोटोग्राफरसाठी एकही जागा या ठिकाणी नाही मित्रांनो, जे की नागपूर डिव्हिजनमध्ये. त्याच्यानंतर ड्रायव्हर कम मेकॅनिकसाठी या ठिकाणी दोन जागे, मेकॅनिक मशीन टूल्स मेंटेनन्ससाठी बारा जागे या ठिकाणी आहेत मित्रांनो. त्यानंतर जर बघितलं तर आपण मेंट मेशन बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचा जो काय ट्रेड आहे आपला त्याला सत्तावीस जागे या ठिकाणी भरण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत मित्रांनो. आता टोटल जागेचा जर विचार केला या ठिकाणी तर मित्रांनो जे की ऑल ट्रेडपैकी छ एक तीनशे सोळा जागे जे आहे ते ओपन कॅटेगरीसाठी आहेत, एकशे वीस जागे जे की एस सी कॅटेगरीसाठी आहेत, एकसष्ट जागे एस टी कॅटेगरीसाठी आहेत, ओ बी सीसाठी दोनशे तेरा, अठ्ठ्याहत्तर जागे ई डब्ल्यू एससाठी आणि असे टोटल सातशे अठ्ठ्याऐंशी जागे या ठिकाणी भरण्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म नागपूर डिव्हिजनसाठी या ठिकाणी मागवण्यात येतात मित्रांनो. यामध्ये बघितलं तर आपण जे काही पी डब्ल्यू डी आहेत, त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन आहेत, या एक्स सर्व्हिसमॅनसाठी या ठिकाणी राखीव जागे या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर जर दुसरी जर बघितलं तर या ठिकाणी मोतीबाग वर्कशॉप नागपूर या ठिकाणची सुद्धा या ठिकाणी जागे निघालेली आहेत. याच्यामध्ये जर बघितलं तर आपण ट्रेड निहाय जर बघितलं तर या ठिकाणी आपण बघा फिटर ट्रेड आहे, फिटर ट्रेडमध्ये एकूण पस्तीस जागे आहेत. वेल्डर ट्रेड आहे, वेल्डरला सात जागे आहेत, कार्पेंटरसाठी चार जागे, पेंटरसाठी बारा जागे, टर्नरसाठी दोन जागा. त्यानंतर जर बघितलं आपण स्टेनोग्राफरसाठी या ठिकाणी तीन जागा या ठिकाणी आहेत मित्रांनो. त्यानंतर जर बघितलं तर आपण इलेक्ट्रिशियनसाठी दहा जागे आणि असे टोटल जर जागे बघितलं तर आपण या ठिकाणी ओपनसाठी एकोणतीस असे टोटल या ठिकाणी मित्रांनो जागे आहेत मित्रांनो. बघा हा फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो तुम्ही एक या ठिकाणीचा जो आहे याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यानंतरच तुमच्या कॅटेगरीनुसार किती जागे उपलब्ध आहेत याचा विचार करूनच तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर जर बघितलं तर आपण जे काही वयाचं मर्यादा आहे मित्रांनो तर ते बघा दहा चार दोन हजार चोवीसला पंधरा वर्ष ते चोवीस वर्ष या वय एवढ्या वयामध्ये तुम्हाला या ठिकाणी वय असेल तरच तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार आहे मित्रांनो. जे काही याच्यामध्ये वयाचं क्रायटेरियामध्ये सूट दिलेली असते तर या ठिकाणी सूट ॲप्लिकेबल आहे मित्रांनो. या ठिकाणी वयाचा जर विचार केला या ठिकाणी तर मित्रांनो ओपन कॅटेगरीसाठी जर बघितलं तर आपण या ठिकाणी दहा चार दोन हजार ते दहा चार दोन हजार नऊपर्यंत तुम्ही या ठिकाणी डेट ऑफ बर्थ असणं गरजेचं आहे मित्रांनो. तर त्यानंतर जर बघितलं तर आपण दहा चार दोन एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार नऊपर्यंत या ठिकाणी तुम्हाला डेट ऑफ बर्थ असणं गरजेचं आहे मित्रांनो. हे जे काही डेट ऑफ बर्थचा कॅटेगरी आहे मित्रांनो तर ती आहे बघा मित्रांनो दहा चार दोन हजार नऊला या ठिकाणी त्यांनी कन्सिडर केलेलं आहे मित्रांनो. बघा जे काही तुम्हाला या ठिकाणी मिनिमम एज्युकेशन पाहिजे तर ती आहे मित्रांनो, जे काय तुमचं दहावी पास असाल तुम्ही तर दहावी पासनं तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्के गुण या ठिकाणी असणं गरजेचं आहे. जर ज्याला कोणाला दहावीपेक्षा कमी गुण असतील तर त्यांना या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार नाही. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता, जे आपली अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन करता त्यावेळेस तुमची ई के वाय सी पूर्ण शंभर टक्के कंप्लीट असणं गरजेचं आहे आणि तुमची प्रोफाईल शंभर टक्के या ठिकाणी कंप्लीट असणं गरजेचं आहे. या तुमच्या प्रोफाईलवर व्यवस्थितरित्या डॉक्युमेंट वगैरे अपलोड असणं गरजेचं आहे, क्लिअर वगैरे असं या ठिकाणी असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी पुढे या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मचा विचार करण्यात येईल. मित्रांनो जर या ठिकाणी आपण पाहिलं, जर स्टायपंडचा जर या ठिकाणी विचार केला तर मित्रांनो जे काय दोन वर्षाचे ट्रेड आहे तर त्यांना आठ हजार पन्नास रुपये या ठिकाणी स्टायपंड मिळणार आहे आणि एक वर्षाच्या ट्रेडसाठी सात हजार सातशे रुपये या ठिकाणी स्टायपंड या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो जे काय ट्रेनिंग प्रोफेशन असेल या ठिकाणी एक वर्ष या ठिकाणी राहणार आहे. ॲप्लिकेशन फॉर्मचा या ठिकाणी जर आपण विचार केला तर मित्रांनो ॲप्लिकेशन फॉर्म दहा चार दोन हजार चोवीसपासून नऊ पाच दोन हजार चोवीसपर्यंत या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करता येणार आहे. मित्रांनो जवळपास एक महिना या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो फॉर्म भरत असताना जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर मित्रांनो यांचं जे काही ईमेल I D या ठिकाणी आहे आणि यांनी यांचं नावसुद्धा दिलेलं आहे मित्रांनो, संदीप भगवानजी गुनगाटे कनिष्ठ लिपिक आहेत मित्रांनो, आणि यांचा व्हॉट्सअप नंबर या ठिकाणी सुद्धा दिलेले. जर फॉर्म भरताना काही अडचण येत असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या प्रश्नांचं सोल्युशन घेऊ शकता. मित्रांनो मित्रांनो फॉर्म भरण्याच्या अगोदर ही जी काही नोटिफिकेशन आहे मित्रांनो ते नोटिफिकेशनचा याच्यामध्ये डिटेल्समध्ये अभ्यास करून तुमच्या ट्रेडनुसार तुमच्या कॅटेगरीनुसार कोणत्या ठिकाणी किती जागी त्याचा विचार करूनच या ठिकाणी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. मित्रांनो जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर आम्हाला कमेंटद्वारे कळू शकता. धन्यवाद.